ऐतिहासिक विजय उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये झालेला, काय वाटतं?
नाही, आतापर्यंतचा विजय नव्हता मला माहीत आहे, मी आमदार होतो, पण बनसोडे साहेबांनी केलेल्या कामाचं हे निश्चित फळ आहे. त्यांनी केलेला उदगीरचा प्रचंड प्रमाणात विकास आणि आमचे जे मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांनी केलेल्या सगळ्या कामाचं हे सगळी लाट आहे महाराष्ट्रामध्ये. आज 220-22 जागा आमच्या पार्टीच्या युतीच्या येत आहेत महाराष्ट्रात, हे उच्चांक आहे. आणि म्हणून हा विजय बनसोडे साहेबांच्या कर्तृत्वाचा, कामाचा आणि त्यांच्या चाहत्या वर्गाचा. त्यांनी कामं तर केले, कुठला संपर्क ठेवला नाही, कुणाचे माती सोडली नाही, कुणाचं लग्न सोडलं नाही. हा त्यांच्या जनसंपर्काचा आणि लोकांच्या मनात असलेल्या त्यांच्या आस्थेचा विजय आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, राष्ट्रवादी, भाजप आणि सेना आणि RPI यांच्यातला कुठलाही कार्यकर्ता डिस्टर्ब झाले, सगळे एकमेक एक होऊन त्यांच्या कार्यासाठी रात्रंदिवस झटल्याचा परिणाम आहे. अरे कशाला ती विरोधक आहेत का आता? 91,000ची लीड आहे. मी म्हणलो होतो भाषणात, सुधाकरराव भालेराव साहेब, तुम्हाला मी राजकीय जन्म दिलो आहे, तुम्ही तिकडे गेलात, जन्म मी दिलोय आणि जन्म संपवणार असे काम मीच करणार आहे म्हणलो होतो आम्ही.
महायुतीचा.
आणि शरद पवार साहेबांच्या सभेत म्हणले होते की पवार साहेब, 1909ला दोनच आमदार मराठवाड्यातून आले होते भाजपचे, कोण आणलं ते सांगायला नाहीत. ते आता सांगा कोण आणलं होतं आणि तुम्हाला कोण सिंपल सांगाय बरं पत्रकार परिषद. 2009 त्यावेळेस ते म्हणले होते, तर आम्ही आणलं होतो त्यांना, आमचं नाव घेतले नाहीत आणि म्हणून त्याच्या कर्माचे फळ ते भोगत आहेत. विरोधक विरोधक काय, विरोधकच ठेवले नाहीत शिल्लक. 91,000 म्हणजे 95,000 म्हणजे पोर खेळ आहे का? 95 म्हणजे वन साईड निवडणूक झाली आहे, सगळ्या लोकांनी डोक्यावर घेतली निवडणूक आहे. आणि विशेष करून माझ्या लाडक्या बहिणींनी महाराष्ट्रामध्ये केलेला एक चमत्कार आहे, त्यांचा सुद्धा मी आभार मानतो.